आगामी विधानसभा निवडणुका आणि पक्षाला देणगी मिळवून देण्यासाठी माननीय उद्धवजी ठाकरे यांनी धारावी पुनर्विकास प्रकल्पाबाबत निराधार आरोप केले, अशी टीका शिवसेना उपनेते आणि माजी खासदार राहुल शेवाळे यांनी केली. तसेच गेल्या आठवड्यात Mumbai जो शाही विवाह सोहळा पार पडला त्या मित्रांच्या हितासाठी माननीय उद्धवजी हे धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा आडून अदानीवर बोगस आरोप करत आहेत, असाही हल्ला शेवाळे यांनी चढविला. चेंबूर येथील जनसंपर्क कार्यालयात प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना शेवाळे यांनी ही टीका केली. आपल्या पत्रकार परिषदेत शेवाळे म्हणाले की माननीय उद्धवजी ठाकरे यांनी अचानक धारावी पुनर्विकास प्रकल्पाबाबत पत्रकार परिषद घेऊन निराधार टीका केली. यामागे नेमकी कोणती कारणे आहेत याबाबत जनतेच्या मनात प्रश्नचिन्ह आहे. धारावीकरांना पुनर्विकासात तीनशे पन्नास स्क्वेअर फुटाचे घर देण्याचा निर्णय हा माननीय उद्धवजींना विश्वासात घेऊन करण्यात आला होता. सीआरझेडची नियमावली, हवाई वाहतुकीबाबतचे नियम व सगळ्या बाबींचा विचार करून धारावीत तीनशे पन्नास स्क्वेअर फुटापेक्षा मोठे घर देता येणार नाही, ही वस्तुस्थिती त्यांनाही ठाऊक आहे. मात्र तरीही केवळ लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी पाचशे स्क्वेअर फीट फुटांचा घराचा अवास्तव मुद्दा विरोधकांकडून समोर आणला गेला. तसेच धारावीतील निसर्ग उद्यान, धारावी कोळीवाडा, मलिनसारण प्रकल्प यासारख्या बाबींमुळे धारावीत सध्या अस्तित्वात असलेली संपूर्ण जागा पुनर्विकासासाठी वापरता येणार नाही, याची देखील कल्पना सर्वांना आहे. मात्र तरीही अदानी यांचा प्रतिस्पर्धी असलेल्या मित्रांच्या हितासाठी हे आरोप केले जात आहेत. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाला माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारच्या काळात वेग आला असून केवळ हा प्रकल्प रोखण्यासाठी विरोधकांकडून अवास्तव मागण्या आणि आरोप केले जात आहे. विरोधकांना धारावीकरांच्या हिताची कोणतीही काळजी नसून केवळ आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी संभ्रमाचे वातावरण निर्माण केले जात आहे.
आज आदरणीय उद्धव साहेबांनी जी धारावी प्रकल्पाच्या संदर्भात पत्रकार परिषद घेतली ती लोकांना, धारावीकरांना दिशाभूल करणारी ती पत्रकार परिषद होती आणि जे जे मुद्द्यांच्या संदर्भात यापूर्वीच सरकारच्या माध्यमातून खुलासा झालेला आहेत आणि ज्या टेक्निकल गोष्टी आहेत, ज्या लीगल गोष्टी आहेत याची यापूर्वीच क्लिअरिटी झालेली आहे आणि त्याच गोष्टींचा वारंवार उल्लेख करून लोकांमध्ये दिशाभूल होईल आणि गैरसमज कसा पसरेल या दृष्टिकोनातून ती पत्रकार परिषद होती. आणि आश्चर्य वाटतं की आज अचानकच धारावीबद्दल त्यांनी पत्रकार परिषद का घेतली हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो आहे. कारण गेले महिनाभर आपल्याला माहीत असेल एक शाही विवाह पूर्ण Mumbai त चालू होता आणि त्या विवाहाच्या वेळी काही गोष्टी झाल्यात का हा एक प्रश्न निर्माण होतो आहे. कारण हे जे ज्यांच्याकडे विवाह होता त्यांचे स्पर्धक अदानी आहेत आणि कुठे ना कुठेतरी आपल्या मित्राला सहकार्य करण्याकरता पण ही पत्रकार परिषद घेतली का, कारण वारंवार ते अदानीला मित्र मित्र म्हणून उल्लेख करतात, पण त्यांचे पण मित्र जे आहेत ते पण मित्र अदानीचे बिझनेसमधले स्पर्धक आहेत आणि ते स्पर्धक असल्याकारणामुळे त्यांना मदत होईल त्या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद त्यांनी घेतली का असा एक प्रश्न निर्माण होतो. पाचशे स्क्वेअर फीटच्या बाबतीत उद्धव साहेब च्या सो सोबतच बसून निर्णय झालेला होता की साडेतीनशे स्क्वेअर फीटपेक्षा जास्त स्क्वेअर फीट धारावीतल्या स्पेशल प्रोजेक्ट म्हणून देता येत नाही, कारण धारावीला सी आर झेड आणि सिव्हिल एव्हिएशनच्या मर्यादा असल्याकारणामुळे तिथे एफ एस आयच युटिलाइज होऊ शकत नाही, हाईटची मर्यादा असल्याकारणामुळे. म्हणून त्यावेळी माननीय उद्धव साहेबांच्या सोबत चर्चा घेऊन आणि त्यांनीच तो साडेतीनशे स्क्वेअर फीटचा निर्णय घेतला होता आणि म्हणून तो पाचशे स्क्वेअर फीटच्या बाबतीत धारावीकरांना जे गाजर दाखवत आहेत ते अत्यंत दुर्दैवाचं, कारण ते पाचशे स्क्वेअर फीटचं एस आर एच्या प्रोजेक्टमध्ये पाचशे स्क्वेअर फीटमध्ये घरं देऊ शकत नाही आणि Mumbai तला हा स्पेशल प्रोजेक्ट असल्यामुळे ज Mumbai तल्या एस आर एला तीनशे स्क्वेअर फीट आहे, पण ह्या स्पेशल प्रोजेक्ट म्हणून आपण या ठिकाणी साडेतीनशे स्क्वेअर फीट देतो आहे आणि कुठे ना कुठे तर हा प्रोजेक्टच होऊ नये म्हणून लोकांच्या मनात एक गैरसमज व्हावा आणि अशा मागण्या वारंवार ते करत आहेत. पाचशे स्क्वेअर फीटची मागणी त्यांना त्यावेळी माहिती होती की पाचशे स्क्वेअर फीट होऊ शकत नाही आणि जो प्रोजेक्ट ज्या मागणीमुळे होणारच नाही अशा मागण्या वारंवार ते करत आहेत. अदानीच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर वारंवार अदानीबद्दलचा द्वेष हा त्यांचा एक व्यक्तिगत द्वेष हा दिसून येत आहे आणि नुकतंच गेल्या आठवड्यात किंवा त्या दोन तीन दिवसापूर्वी उबाठाला देणगी घेण्याची परवानगी मिळालेली आहे त्यांच्या पक्षाला. तर कुठे ना कुठेतरी काही धारावीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून दबाव आणून निवडणुकीच्या देणगी घेण्याचा मार्ग त्यांना एक त्याचा मार्ग दिसत असेल असा आपण एक प्रश्न निर्माण होत आहे. कारण निवडणूक आयोगाने देणगी घेण्याची परवानगी दिल्या कारणामुळे असे प्रश्न उपस्थित करून जे कंत्राटदार असतील, जे विकासक असतील त्यांच्याकडून देणगी घेण्याकरता हा एक पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हा प्रकार दिसून येत आहे. आणि आपण बघत असाल की त्यांचा विधान परिषदेचा जो उमेदवार आत्ताच निवडून आलेला आहे त्याचं जे ॲफिडेविट होतं त्या ॲफिडेविटमध्येच अदानीचे शेअर्स त्याने खरेदी केलेले होते असे त्याच्या ॲफिडेविटमधूनच दिसून आलेले आहेत. त्यामुळे स्वतःच्या पक्षाचे आमदारच अदानीचे शेअर्स विकत घेत आहेत आणि आणि दुसरीकडे तुम्ही धारावीकरांना दिशाभूल करून अदानीला विरोध करत आहेत. हा प्रोजेक्ट अदानीचा नाही आहे, हा प्रोजेक्ट राज्य सरकारचा आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून तो पूर्ण होणार आहे. अदानीला ज्या जमिनी राज्य सरकारच्या माध्यमातून दिलेल्या आहेत त्या वेगळ्या कारणाकरता दिलेल्या आहेत आणि धारावीकरांचं पुनर्वसन धारावीमध्येच होणार आहे. धारावीकरांचा व्यवसाय हा धारावीतच होणार आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी यापूर्वी पण घोषणा केलेली आहे, विधानसभेत उत्तर देताना पण घोषणा केलेली आहे आणि धारावीच्या जाहीर सभेत पण घोषणा केलेली आहे. त्यामुळे शासन हे धारावीकरांना दिलेला शब्द आहे त्या शब्दाकरता कटिबद्ध आहे. धारावीकरांचं पुनर्वसन धारावीमध्येच होणार आहे. ज्या काही इतर जागा राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टला देण्यात आलेल्या आहेत त्याची त्या वेगळ्या जे अपात्र असतील किंवा इतर ज्या कारणाकरता ते दिलेल्या आहेत ती जागा ही वेगवेगळ्या कारणाकरता वापरण्यात येणार आहे. त्यामुळे धारावीकरांनी घाबरून जाऊ नये, कारण जे धारावीतले जेवढे पात्र लोक आहेत त्यांचं पुनर्वसन धारावीतच होणार आहे. त्यांचा व्यवसाय पण हा धारावीतच त्या व्यवसायाकरता सर्व सुविधा त्या ठिकाणी होणार आहे. संपूर्ण धारावीची जर जागा बघितली तर त्यातले सहाशे एकरमधली जागा तर तीनशे एकरमध्ये पुनर्वसनाचा प्रकल्प राबवण्या राबवू राबवू शकतो. उर्वरित जागामध्ये महाराष्ट्र नेचर पार्क आहे, धा धारावी कोळीवाडा आहे, त्या ठिकाणी सी सिवेज ट्रीटमेंट प्लांटचा जो प्रोजेक्ट चालू आहे त्याकरता जागा आरक्षित आहेत आणि इतर आरक्षित जागा आहेत. त्यामुळे उर्वरित दोनशे अडीचशे एकरवर पुनर्वसनाचा प्रोजेक्ट राबवू शकत नाही तांत्रिक कारणामुळे. तर ह्या गोष्टी पण सगळ्या तांत्रिक गोष्टी पडताळून त्याचा अभ्यास करून माननीय उद्धव साहेबांनी बोलायला पाहिजे. परंतु वारंवार खोटी माहिती देऊन आणि लोकांना दिशाभूल करून, विशेष करून धारावीकरांना दिशाभूल करून निवडणुकीच्या अगोदर हे वातावरण निर्माण करण्याचा हा प्रकार आहे. केवळ विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून घेतलेली ही पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेमध्ये धारावीकरांबद्दल कुठली आस्था नाही. गेले पंधरा वीस वर्ष हा रखडलेला प्रकल्प आहे, हा कुठे ना कुठे तर आता मार्गी लागण्याचा एक मार्ग सर्व धारावीकरांना दिसतो आणि अशावेळी राजकारण करून हा प्रकल्प होऊच नये याकरता खोटी माहिती देऊन, खोटे विषय लोकांसमोर मांडून आणि खोट्या मागण्या करून ज्या होऊच शकत नाही त्या माध्यमातून धारावीकरांची ही दिशाभूल होत आहे. तर मी धारावीकरांना एवढंच सांगू इच्छितो की माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शासनाच्या वतीने हा प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. हा प्रोजेक्ट अदानीला जरी अपॉइंट केलं तरी संपूर्ण धारावीकरांचं पुनर्वसन करणं आणि त्यांच्या व्यवसायाला प्रोटेक्ट करणं ही संपूर्णतः जबाबदारी ही राज्य सरकारची आहे आणि राज्य सरकार आपला दिलेला शब्द हा पूर्ण करेल. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हा दिलेला शब्द हे नेहमीच पूर्ण करतात.
राहुलजी.
याकडे ज्या ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांच्या भावना लक्षात घेऊन त्या जागा धारावी पुनर्वसन प्रकल्पाला देण्यात येणार नाही आहे आणि लोकांना विश्वासात घेऊनच ते के केलं जाईल. मुलुंडच्या जागेच्या बाबतीत पण मी स्वतः माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्या ठिकाणी धारावी पुनर्वसन प्रकल्पाला ती देऊ नये.
कुर्ल्याच्या बाबतीत पण मंगेश कुडाळकर असतील यांनी पण ती मागणी केलेली आहे आणि ती मागणी त्यांची रास्त आहे आणि ती मागणी मान्य होईल. त्यामुळे त्या धारावी व्यतिरिक्त इतर ज्या ठिकाणी जागा देण्यात आलेल्या तिथल्या स्थानिकांचा विरोध असेल तर त्या ठिकाणी हा प्रकल्प राबवण्यात येणार नाही.
पण ह्या अशा डिस्टर्बन्स येत राहिले तर मग ह्या पुनर्वसनाच्या जागांसंदर्भात कसं काय पुढे निर्णय घेतला?
नाही, ह्या दोन जागांचा डिस्टर्बन्स आला. बाकी ज्या सॉल्ट पॅनची जागा आहेत आणि इतर जागा आहेत त्या ठिकाणी कुठली अडचण नाही आहे. त्यामुळे सध्या धारावीमध्ये सर्वे करून धारावीतली लोकं किती पात्र आहे ह्याचा एक आकडा आल्यानंतर संपूर्ण प्लॅनिंग जसं मास्टर प्लॅन आहे त्याची आता तयारी करण्यात येईल आणि हा प्रकल्प धारावीतल्या प्रत्येक समाजातील घटकांना विश्वासात घेऊन हा प्रकल्प करण्यात येईल. धारावीत सर्वेचं काम चालू आहे, स थांबवला नव्हता. काही जणांनी राजकीय व्यक्तींनी त्याच्यात राजकीय स्वार्थाकरता त्याच्यात गोंधळ घातला होता. परंतु धारावीतला सर्वे जर झाला नाही तर, कारण जो जुना सर्वे आहे आणि आत्ता जे धारावीची स्थिती आहे त्यामध्ये खूप तफावत आहे. जर धारावीचा मास्टर प्लॅन बनवायचा असेल, धारावीतल्या लोकांचा पात्र अपात्रचं जे निकष हे करायचं असेल तर सर्वे होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्वेचं काम चालू आहे. सर्वे झाल्यानंतर संपूर्ण आकडा समोर आल्यानंतर धारावीचा पुनर्वसनाचा प्रोजेक्ट कसा असेल याचं एक चित्र लोकांसमोर येईल आणि एक मास्टर प्लॅन पण केला जाईल आणि लोकांना विश्वासात घेऊनच या सर्व नाही.
तर किती वर्ष चालणार असं?
राज्य सरकार हा प्रोजेक्ट राज्य सरकारचा आहे आणि राज्य सरकारने पूर्ण संकल्प केला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी धारावीचा प्रोजेक्ट पूर्ण करायचा. दुर्दैवाने त्याच्यात आता राजकारण केलं जात आहे. आज आदरणीय उद्धव साहेबांनी पण जी पत्रकार परिषद घेतली ती केवळ राजकारणापोटी आणि विधानसभेच्या निवडणुकीला साम डोळ्यासमोर ठेवूनच ही पत्रकार परिषद त्यांनी घेतली. लोकांमध्ये गैरसमज पसरवणे, लोकांना एक भीतीचं वातावरण निर्माण करणे हाच प्रपोगंडा लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला दिसून आला. लोकसभेच्या निवडणुकीत पण लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण करून, गैरसमज पसरून, खोट्या बातम्या पसरून लोकसभेच्या निवडणुकीत विरोधकांनी त्यांची रणनीती आखली होती. आता तसंच तोच प्रयोग विधानसभेच्या निवडणुकीत करण्याचा त्यांचा हा प्रकार आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की निवडणूक आयोगाने त्यांना आता देणगी घ्यायची परवानगी दिलेली आहे. त्यामुळे देणगी घेण्याकरता ह्या अशा पत्रकार परिषद आता ते घेत आहेत. कारण त्यांचाच एम एल सीचा उमेदवार जो निवडून आलेला आहे त्या उमेदवाराच्या ॲफिडेविटमध्ये अदानीचे शेअर्स त्याने विकत घेतलेले त्याने त्याच्या ॲफिडेविटमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे स्वतःचे उमेदवारच अदानीचे शेअर्स घेत आहेत आणि इथे धारावीकरांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवत आहे केवळ राजकारणापोटी आणि ज्या गोष्टी होऊच शकत नाही अशा गोष्टींची डिमांड करून धारावीकरांमध्ये गैरसमजाचं वातावरण निर्माण करत आहेत. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत जी त्यांनी भीती आणि घाबरवण्याचा प्रकार केलेला आहे लोकांमध्ये संविधानाच्या माध्यमातून, आता हा डेव्हलपमेंटचा विषय काढून धारावीकरांमध्ये पण भीतीचं वातावरण आणि गैरसमजचं वातावरण ते निर्माण करत आहेत.
नाही, महायुतीच्या बाबतीत आता ठरलेलं आहे की महायुतीचे जे कोणी नेते महायुतीच्या बाबतीत वक वक्तव्य करतील तर ते महायुतीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी करायला पाहिजे. तर हे त्यांचं व्यक्तिगत मत असेल, त्या व्यक्तिगत मताला महायुतीच्या माध्यमातून काही त्याला महत्त्व नाही. नाही, असं काही नाही आहे. हे सामान्य माणसांकरता ती स्कीम आहे आणि समाजातील प्रत्येक घटकाला आर्थिक सहाय्य आणि सक्षम करण्याकरता राज्य सरकारने या सर्व योजना चालू केलेल्या आहेत.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।